गुड मॉर्निंग गाईज. आज अ, चाललो मी सिद्धिविनायक मंदिर माझ्या मित्रांसोबत. सर्व आलेले आहेत बघा. चला चला चला.
चला चला, गणपती बाप्पा.
मोरया. आता पोहोचलो आम्ही koparkhairane DMart. आता पोहोचलो वाशी गावदेवी मंदिर, जुगाव, आणि मंदिरासमोरच पेट्रोल पंप आहे. गावदेवी माते की जय. पोहोचलो वाशी शिवाजी चौक. आमचा मित्र प्रथमेश याने नवीन बाय स्कूटी घेतली आहे टी व्ही एस एनटॉर्क, म्हणून अ, सिद्धिविनायक दर्शनाला चाललाय गाडी. पोहोचलो आता सागर विहार. हायवेने न जाता आम्ही मागून एक रोड आहे वाशीतून सागर विहारवरून. आता आलोय जागृतेश्वर जागृतेश्वर शिव मंदिर, वाशीगाव. खूप मोठं मंदिर आहे. पोहोचलो आता आम्ही वाशीगाव. इथून हायवेला निघायला रस्ता आहे. इथून हायवेला जॉईंट होणार आता पुन्हा. हॅलो वाशी हायवे टोल नाका सुरू झाला आता वाशी ब्रिज. आज फर्स्ट टाइम मी बाईकवर मागे बसून ब्लॉगिंग करतोय. आता कॅमेरा नेहमी माझ्या हेल्मेटला माउंट असतो. आता पोहोचलोय मानखुर्द ब्रिज. रोड बघा किती खुल्ला आहे. Sunday, no traffic. Shri Chhatrapati Shivaji Maharaj Chowk. चेंबूरला पोहोचलोय आता. पुढचा लेफ्ट मारला तर वडाला आपल्याला जायचं शिव सरळ. हा ब्रिज नाही चढायचा, सरळ जायचं आपल्याला दादर शिव. महेश्वरी उद्यान.
या सर्कलनी राईट घ्यायचं आहे. ते काय गेलं? लेफ्ट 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 घ्यायचं इथून. तिलक घे राईट इथून. वटवृक्षी हनुमान मंदिर. जय हनुमान. हॅलो, चल. हम्म, विचारू थांब कोणाला पार्किंगचं. चला, फायनली आता आम्ही पोहोचलो मंदिराजवळ. गाडी पार्क केली आहे. आता निघतो आम्ही दर्शनाला बाप्पाच्या. चला रे.
चला चला.
सगळे गर्दी बघ. चला, लाईन सुटली आता. गर्दी भरपूर आहे. लाईन आता फास्ट सुटली आहे. पटकन दर्शन होईल. पोहोचलो आता आतमध्ये मंदिरात. आतमध्ये पण लाईन आहे. आता आतमध्ये आलो आम्ही मंदिरात. गर्दी बघा किती आहे. आतमध्ये पोहोचलो आता आम्ही. जय गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. भाविकांची गर्दी बघा मित्रांनो किती आहे. आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी असते इथं. बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आज खूप गर्दी असल्यामुळे शूट नाही करायला भेटलं. बघा, चला, फायनली दर्शन झालं बाप्पाचं. बघा, आता बाहेर आलो आम्ही मंदिराच्या. गर्दी बघा, खतरनाक गर्दी आहे आज भरपूर.
हे आहे मुंबईचं सिद्धिविनायक मंदिर, प्रभादेवी. खूप जुनं मंदिर आहे. चला, आता दर्शन झालेलं आहे आमचं. सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन बरं वाटलं. प्रथमेश, हाय कर मग. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.